Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी लवकर उठून आम्ही छान अशी गुढी उभारली. गुढीची व्यवस्थित सागर संगीत अशी विधिवत पूजा झाली. नारळ फोडून आशीर्वाद घेण्यात आला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी गुढीसोबत छान असे फोटो सेशन केलं सकाळ सकाळी आणि अतिशय आनंदाचं वातावरण होतं. मग त्यातच आम्ही ठरवलं की आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्ताने कुठेतरी आता इथे जळगाव जिल्ह्यात फिरायला जाऊया, जी जळगाव जिल्ह्यातील अतिशय छान अशी बघण्यासारखी ठिकाणे आहेत ती बघून येऊया. याच्या अगोदर मी ऑलरेडी अजिंठा केव्स, अजिंठ्याची लेण्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, तोही तुम्ही नक्की पहा. त्यानंतर आज आम्ही बघायला निघालो आहे पद्मालय येथील गणपती मंदिर, जे जळगाव जिल्ह्यातील हे गणपतीचं अर्धपीठ मानलं जातं आणि जे एरंडोल तालुक्यात आहे. या मंदिरात गणपतीच्या उजव्या आणि डाव्या सोंडेच्या अशा दोन्ही मूर्ती आहेत एकाच ठिकाणी, जे हे जगातले एकमेव स्वयंभू मूर्तींचं मंदिर आहे. आणि हे जळगावपासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि एरंडोल या तालुक्यापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आम्हाला जळगावपासून जायला इथे साधारण 1.5 तास लागला. तर सुरुवातीला इथे पार्किंगची सोय आहे आणि इथे मंदिराकडे जाण्याचा रोड आहे. इथे वेगवेगळी खेळण्याची अशी दुकाने आहेत किंवा पूजेचं साहित्य घेण्याची अशी दुकाने आहेत. हे अतिशय जागृत असं मंदिर आहे आणि सुरुवातीला जातानाच इथे असं जो तलाव आहे, जिथे शेजारी तलावाच्या शेजारी मंदिर आहे, तिथे अशी छान अशी सगळी कमळाची झाडे आहेत. ही सगळे तुम्ही पाहू शकता किती कमळ आलेले आहेत. ह्या सगळ्यांना कमळाचे फुलेच फुले आहेत, एकदम लाल, गुलाबी आणि पिवळ्या पांढऱ्या अशा रंगाचे ते कमळ सगळे आहेत. हे पद्मालय हे नाव ह्या कमळांवरून ह्या जागेला पडलेलं आहे, कारण पद्म म्हणजे कमळ आणि लय म्हणजे घर, हे कमळांचं घर आहे म्हणून याला पद्मालय या ठिकाणाला असं नाव पडलेलं आहे. आम्ही इथेही थोडंसं फोटो सेशन करून घेतलं, खूप छान आहे. आणि सध्या गुढीपाडव्यामुळे जास्त काही इथे गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला इथे व्यवस्थित दर्शन मिळालं. इथे मंदिरात आत जाण्याचा भाग आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता समोरच असं एक मोठं झात आहे जुन्या काळाचं, जिथे इथे धान्य वगैरे दळलं जातं, अशा पद्धतीने आहे. इथे सोबत मंदिराचे जे काही आख्यायिका आहेत त्या सगळ्याची मंदिराची माहिती इथे देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि खूप छान अशी कमळ इथे आलेली आहेत या जागेवरती. त्यानंतर आम्ही मंदिराच्या इथे प्रवेशद्वारा आत प्रवेश केला. सगळ्यात आत गेल्यानंतर इथे सिद्धेश्वराचं मंदिर आहे, जे शंकराचं मानलं जातं. तर तिथे आम्ही सगळ्यात आधी दर्शन घेतलं. हेही अतिशय जागृत देवस्थान आहे आणि इथे गेल्यानंतर खरंच मनाला एकदम शांती वाटली. सगळ्यात पहिल्यांदा गणपतीच्या अगोदर महादेवाचं दर्शन घेतलं आम्ही.
तुम्ही पाहू शकता किती छान अशी मंदिर आहे छोटंसं. त्यानंतर सिद्धेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर इथे त्याच्यासोबत प्रत्येक मंदिराच्या बाहेर तिथे माहितीचा फलक लावलेला आहे की का इथे हे मंदिर आहे, काय त्याची आख्यायिका आहे. त्यानंतर आम्ही नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत ह्या स्वयंभू गणपतीच्या मूर्तींच्या मंदिराकडे. त्या मंदिराच्या समोरच इथे अजून एक समोर मंदिर आहे, ते आहे श्री गोविंद महाराजांच्या पादुकांचं मंदिर. तिथे पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत, त्यांची समाधी आहे तिथे. तर त्याचं आधी आम्ही दर्शन घेतलं. हे जे मंदिर आहे, ही जे पादुका इथे स्थापित केलेले आहेत, हे ॲक्च्युअलमध्ये पाण्यामध्ये आहे आणि ह्याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. अशा पद्धतीने इथे आम्ही याचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे जे फलक लावलेले आहेत की डाव्या सोंडेच्या गणपतीचे मंदिर का आहे किंवा ती मूर्ती, ह्या दोन्ही मूर्त्या का स्वयंभू आहेत, अशी आख्यायिका का आहे. तर हलाहल जे विष समुद्रमंथनातून आलेलं महादेवांनी प्राशन केलं होतं, त्यानंतर ते शेषनागामुळे शांत, त्यांची आग, शरीराची जी आग झाली होती ती शेषनागामुळे शांत झाली. पण त्यानंतर शेषनागाला गर्व झाला आणि गर्व झाल्यानंतर महादेवाला जे हे समजताच त्यांनी त्याला काढून फेकून दिलं आणि परत शेषनागाने गणपतीची खूप आराधना केली आणि गणपती त्यांना प्रकट झाल्यानंतर गणपतीने महादेवांची समजूत घातली, त्यांची नाराजी दूर केली आणि त्यांनी महादेवांनी परत शेषनागाला परिधान केलं. तर जसं शेषनागाला गणपती बाप्पा प्रसन्न झाले, तसेच इथले येणाऱ्या प्रत्येक भक्ताला ते प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांनी इथे स्वयंभू अशी मूर्ती आलेत, अशी आख्यायिका आहे, असं ते माहिती लिहिलेली फलक आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करायला आणि फोटो काढायला मनाई असल्यामुळे मी तुम्हाला फक्त तिथे गणपतीच्या दोन्ही मूर्तींचा फोटो दाखवला. त्यानंतर त्याच बाजू खाली उतरून पुढे आल्यानंतर तिथे भीमकुंडासाठी जाणारा रस्ता आहे, पण आम्ही तिथे गेलो नाही. त्यानंतर त्याच रोडने पुढे आल्यानंतर पुढे आलो तर त्या गणपती बाप्पाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण झाली. अशा पद्धतीने हे पद्मालय असं हे मंदिर आहे आणि अतिप्राचीन आहे. खूप छान असं जागृत देवस्थान आहे आणि गणपतीचं अर्धपीठ म्हणून हे खूप फेमस आहे. त्यासोबतच इथे इतकी छान कमळाची फुले आली होती, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी इथे छान असं फोटोशूट करून घेतलं, एक आठवण म्हणून हे खूप छान असतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्ही इथे आजूबाजू जळगाव जिल्ह्यामध्ये असाल तर नक्की नक्की ह्या क्षेत्राला भेट द्या. खूप छान असं क्षेत्र आहे हे.